तर मंडळी, माझ्याकडे आहे ना दोन हेल्मेट आहेत. एक मी सिटीमध्ये वापरतो आणि एक आपलं जे राईडचं मोटो ब्लॉगिंगचं हेल्मेट आहे. तर हे आहे आपलं एक्झॉरचं वेनमस, जे मी मोटो ब्लॉगिंगसाठी वापरतो आणि हे जस्ट आता दिवाळीत आपण घेतलेलं आहे वेगाचं. हे बेसिक हेल्मेट आहे, पंधराशे अठराशे रुपयाला तुम्हाला मिळून जाईल. तर याची किंमत मी जेव्हा घेतलं तेव्हा साडेचार हजार रुपये होती, आता साडेपाच हजाराच्या वर हे मिळतं आणि फुल्ली सेफ्टी आहे. आणि गेले आणि गेले तीन वर्षांपेक्षा जास्त मी हे हेल्मेट वापरतो आहे आणि तीस चाळीस हजार किलोमीटरपेक्षा जास्त राईड मी या हेल्मेटवर केली आहे. तर आता एक गोष्ट सांगतो, जर तुम्ही हे हेल्मेट सिटीमध्ये वापरत असाल आणि तुम्हाला गॅरेजमध्ये जायचं आहे किंवा ऑफिसमध्ये जायचं आहे, तर आपण आहे ना हेल्मेटची जी वायझर असते, काच असते ना, तर त्याची खूप काळजी घेतो. तिला एकसुद्धा क्रॅश पडला तर आपल्याला जीवाला असं चर्र करून होतं. तर माझंसुद्धा तसंच आहे. तर मी सांगतो मी काय करतो. तर माझ्याकडे ना तीन वायझर आहेत. एक आहे हे मर्क्युरी वायझर, ज्याच्यातून ज्याच्यामधून ब्लॅक विजन दिसतं, तर हे दुपारी वापरतो आपण. त्याच्यानंतर असा आणखी एक हा जुना वायझर आहे. ऑलरेडी याला आहे ना स्क्रॅचेस पडलेले आहेत. हे बघा, ऑलरेडी याला स्क्रॅचेस पडलेले आहेत. तर ऑलरेडी याला स्क्रॅचेस पडलेत आणि हे आपण नवीन घेतलेलं, याच्यात पिनलॉकसुद्धा आहे. तर याच्यामध्ये फॉकचा पिनलॉकसुद्धा आहे. तर जेव्हा आपण प्रयागराजला गेलो होतो तेव्हा मी हा हेल्मेटचा वायझर घेतला होता. तर आता माझ्याकडे टोटल तीन वायझर आहेत. एक जेव्हा हेल्मेट नवीन घेतलेला त्याचा हा जुना स्क्रॅचवाला. तर मी काय करतो, कुठेही जेव्हा सिटीमध्ये मला चालवायचं असेल तर मी या हा वायझर लावतो आणि जेव्हा Long Ride ला जायचं असेल तेव्हा हा वायझर लावतो ज्याला पिनलॉक आहे, किंवा Long Ride ला हा मी एक्स्ट्रा कॅरीसुद्धा करतो. तर अशा काहीशा टिप्स आणि ट्रिक्स आहेत. ज्या जर तुम्हाला वायझरमध्ये इन्व्हेस्ट केलेलं असेल तर तुम्ही जुनं वायझर टाकू नका, अशा वेळी आपल्याला कामाला येतं, कारण एकसुद्धा स्क्रॅच आहे ना तो खूप मौल्यवान आहे म्हणजे. तर मंडळी, कशात फिरताय ना फिरायलाच पाहिजे आणि हे जग खूप सुंदर आहे, या जन्मी तरी आपल्या दोन्ही डोळ्यांनी पाहायलाच पाहिजे. तर मंडळी, जसे की तुम्हाला माहिती आहे, आपण जाणार आहोत अष्टविनायक राईडला, आठ गणपती, आणखी दोन तीन देवस्थान आपण करणार आहोत चोवीस, पंचवीस, सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला. तर एक आठवड्यापूर्वीपासूनच तयारी सुरू केलेली आहे. तर आपली गाडी तर रुस्तम व्यवस्थित अशी स्मूथ चालते, कारण आपण वेळ टू वेळी तिला मेंटेन करतो. आणि आत्ताच मी या वर्षाची दोन हजार सव्वीसची पहिली राईड शिवनेरीला सुद्धा जाऊन आलेलो आहे. तर आता फक्त एक छोटंसं मला त्याच्यामध्ये डाऊट किंवा म्हणतो ना आपण एक वॉबलिंग टाईप थोडं मला वाटतंय, कारण जेव्हा मी गाडी छोट्या छोट्या गॅपमधून जेव्हा नेतो ना तेव्हा दचके लागतात. तर अशा वेळी काय करायचं असतं ना, तुमचा जो झुला असतो, तर तुमचं मेन इंजिन ज्याच्यावर स्टेबल असतं पूर्ण ज्याची फ्रेमिंगवर, तर तो तिथे झुल्याला आहे ना दोन बुश असतात, तर ते जास्त आपल्या खड्ड्यावर जाऊन जाऊन स्पीड ब्रेकर आपण कधी कधी उडवतो सुद्धा, तर त्याच्यामुळे काय होतं ना, ते थोडे थोडे लूज होतात. तर त्याच्यामध्ये मायक्रो मिली सुद्धा डिफरन्स पडला तरी ती ती गाडी जास्त वॉबल होते आणि ते जे झटके आहेत ना ते तुम्हाला संपूर्ण शरीरावर जाणवतात. आणि टायरची हवासुद्धा त्यातल्या त्यात जर कमी झाली तर ते झटके अजून थोडेसे प्लस होतात.
तर ह्या काहीशा गोष्टी मी काय टेक्निकली नॉलेज नाही, मी काय अभ्यास केलेला नाही, परंतु दीड ते दोन लाख किलोमीटर आपण ॲक्टिवा पण चालवून झालेलो आहे आणि रुस्तम पण नव्वद हजार झालेली आहे. त्याच्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी ऑब्झर्व होतात आणि जेव्हा तुम्ही गाडी चालवता आणि सॅटिस्फाय नसताना तर तुम्हाला ती जर्नी करण्यामध्ये जरासुद्धा मन नाही लागत, सगळं लक्ष तुमचं त्या गाडीमध्ये गुंतलेलं असतं. तर असं काहीच करायचं नाही आहे. प्रॉपर गाडी आपली जाऊन चेक करूया. एअर फिल्टर आता जातोच आहे तर सगळंच व्यवस्थित चेक करूया. एअर फिल्टर, क्लच, त्याचे क्लच गोटी वगैरे, बेल्ट वगैरे सगळं चेक करूया. ब्रेक वगैरे घासून घेऊया, प्रॉपर टाईट्स वगैरे करून घेऊया आणि मस्त गाडी धुवूया, शाईन करूया आणि जाऊया आपल्या बाबूबाईच्या गॅरेजला. तर आता सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि मी सुद्धा तुम्हाला रेकमेंड करतो, जर तुम्ही लांबून लांबून आपले सबस्क्रायबर बाबूबाईच्या गॅरेजला येतात, जर तुम्हाला माहिती नसेल तर मी सांगतो, विक्रोळी, भांडूप, त्याच्यानंतर कांजूर मार्गवरून आलेले आहेत, नालासोपारावरून आलेले आहेत, भरपूर लांबून लांबून सबस्क्रायबर आलेले आहेत आणि बाबूबाईंनी प्रॉपर सर्व्हिसिंग करून देऊन सगळे सॅटिस्फाईड झालेले आहेत. कधी ना कधी उन्नीस वीस तर होतच, पण व्यवस्थित असं काम करून त्याने आत्तापर्यंत दिलेलं आहे आणि आपल्याद्वारे जे सबस्क्रायबर गेलेले आहेत ना ते सगळे हॅपी झालेले आहेत. तर तुम्हाला सुद्धा तुमची बाईक जर सर्व्हिस करायची असेल तर बाबूबाईच्या गॅरेजला मालाडमधील चिंचोली येथे यायचं आहे. तर आता मी जातोय आणि तुम्हाला जाऊन परत एकदा ॲड्रेस वगैरे सांगतो. तर चला थोडासा मोटो व्लॉग करूया, त्याच्यामध्ये दाखवतो तुम्हाला जो मला जो फील येतो, इंटरनल फील, तो काय म्हणजे आहे ते थोडंसं एक्सप्लेन करतो तुम्हाला. चला.
तर मंडळी, या ज्या लाईनिंग्स असतात ना त्यासुद्धा मला बऱ्याच अशा जाणवत आहेत. तर सांगायचं हेच आहे मला की छोटे छोटे जे रस्त्यामधले लाईनिंग्स आहेत आणि कधी कधी काय होतं ना, ही जी गॅप असते, म्हणजे आता समजा मी दाखवतो तुम्हाला, ही सुद्धा आहे ना टायर इकडे तिकडे फेकून टाकते. ज्या तुमचं ते बुश आऊट असतात ना झुल्याचे, तेव्हा ह्याच्यातून सुद्धा तुम्ही इकडे तिकडे जाता, डायरेक्ट गाडी तुम्हाला फेकून देते इकडून तिकडून. म्हणजे या गोष्टी आहेत ना, ऑब्झर्व करण्याच्या गोष्टी आहेत, या सांगून कळणार नाहीत. आणि हे तुम्हालासुद्धा बऱ्याच जणांना इश्यू येत असणार, जेव्हा तुम्ही या मधल्या लाईनमधून जाता ना तर गाडी तुम्हाला एक तर आयदर लेफ्टला फेकेल नाही तर राईटला फेकेल. तेव्हा त्याचे दोन तीन पॉसिबिलिटीज असू शकतात. एक तर तुमची रिम आऊट असेल, तुमच्या टायरमध्ये हवा कमी असेल, नाहीतर तुमचा फॉग जो आहे गाडीचा तो आऊट असेल. म्हणजे बऱ्याच पॉसिबिलिटीज आहेत हे सगळी कारणं होण्याच्या. आता कधी कधी काय होतं ना, तुम्ही असं उंचवट्याला चढायला जाता पण गाडी चढत नाही, तुम्हाला खाली ढकलून देते, अशासुद्धा गोष्टी होतात. आणि त्याच्यानंतर तुमचं जे सस्पेन्शन आहे ते सुद्धा किती जुनं झालेलं आहे, एवढं चालून चालून त्याच्यामध्ये ऑइल असते. आणि आपले हे नॉर्मल सस्पेन्शन आहेत, त्याच्यामध्ये ऑइल प्लस स्प्रिंग असते, तर ते ऑइल चेंज करण्याची गरज असते. मी ते सुद्धा केलं होतं एकदा, पण ते मला मजा नाही आली, गाडी एकदम बाउन्सी बाउन्सी होते मग त्याच्यानंतर. तर जेव्हा आपण हे असे खड्डे पास करतो ना, मी नाही आता बघा इथे हे थोडंसं असं मला चढायचं आणि हे पण मला फील होतं आहे आणि बॉडी आहे ना अशी डायरेक्ट उडवतं ते ज्या त्या गोष्टी. हे बघा हे लगेच असं उडल्यासारखं होतं, म्हणजे आधीसुद्धा व्हायचं पण हे थोडं ना तो फील वेगळा येतो आहे. तर आपण जाऊया आता आणि ते बुश वगैरे चेक करूया. आणि सस्पेन्शन तर आपले पुढचे नवीन आहेत, मागचा जो स्प्रिंगचा जो आहे तो कंपनी फिटेड तोच आहे. तर हे हे सगळे जे मला आहे ना ते फील होतं. आणि कसं आहे ना, जोपर्यंत आपल्याकडे रुस्तम आहे तोपर्यंत याच्यावरच राईड करायचं आहे. जेव्हा किंवा अपग्रेड होईल ते नंतरची गोष्ट आहे, तेव्हा चांगले सस्पेन्शनवाली गाडी आपल्याकडे असेल असं परत एकदा मॅनिफेस्ट करतो आहे मी. आता ह्या हे बघा हे चढतानासुद्धा आहे ना अशी गाडी एकदम कधी कधी जर स्पीडमध्ये हलकीशी असेल ना तर अशी फेकून देते लगेच, डायरेक्ट वरच टाकूया गाडी. हे हमारे बाबू भाई, अरे गुड मॉर्निंग तो बोलो. चला सकाळ सकाळ आपण आलो आहे.
तर पोचलो आहे गॅरेजला. सकाळी लवकर येण्याचा एकच फायदा असतो की गॅरेजमध्ये कोण नसतं. तर आता बघा आपली गाडी तिकडे आहे रुस्तम, तर बाबूभाईसुद्धा आला आहे. तर आता बघूया खोलून गाडी खोलूया. आणि इथे सीट कवरसुद्धा, आणि इथे ना सगळ्या प्रकारच्या गाड्यांची कामं होतात. तुम्हाला स्पोर्ट्स बाईक असेल, रॉयल एनफिल्ड असेल, कावासाकी असेल, निंजा असेल, काही जे काही असेल ना सगळ्या गाड्या इथे प्रॉपर रिपेअर केल्या जातात. आणि जे काही जे रिझन असतं ना ते स्वतः सांगतात. आता एक आपला सबस्क्रायबर होता जो मालाडमध्येच होता, गेल्या सॅटर्डेला मला भेटला जेव्हा मी लाईटचं इन्स्टॉलेशन केलं होतं. तर त्याने मला सांगितलं की मी दोन मॅकॅनिककडे गेलो, माझ्या गाडीचं आहे ना खडखड खडखड असा आवाज होत होता, म्हणजे लोखंड कसा चनचन चनचन आवाज होता. तर दोघांनी पण हे टाईट केलं, ते टाईट केलं, पुढचा टायर खोलला, मागचा टायर खोलला, तरी त्यांना भेटलं नाही. तर बाबूबाईंनी फक्त एक राऊंड मारला तर त्याच्यामध्ये कळलं की जी टॉप बॉक्स लावायचा मागचा रॅक आहे ना त्याचा स्क्रू लूज होता, तर त्या लूज स्क्रूमुळे ना तो सगळा आवाज येत होता. तर अशा काहीशा गोष्टी आहेत, असतं एवढूसं, पण काय काय मेकॅनिक त्यांना कमवण्यासाठी सांगतात बरंच. तर आपली गाडी खोलतात, सगळे एकदम कामाला लागलेत. ये झूला है ना, तर आपला झूला अभी अपन क्या क्या बदलेंगे इसमें? ओके, तर आता आपण क्लच खोलतोय, क्लच खोलून बघूया कंडिशन कशी आहे आतमध्ये. आणि इथे जो होसपाईप असतो, आमच्या इथे ना उंदरं घुशी खूप आहेत, तर जे काय भेटेल ना ते चावतात. तर मी पाच हजार रुपये टाकून ही सगळी वायरिंगला तीन वर्षापूर्वी हे सगळं जाळी लावून घेतले, कारण उंदीर ना खूप वाट लावून ठेवतात. तर आता क्लच खोलूया.
तो काट तो
एअर फिल्टर काय ना हे?
हाँ, ये हाउस है. क्लच का हाउस तो काट
हो सर, हे असे काट आहे.
काटा नहीं, फट गया हर गाड़ी में फट.
अच्छा, फट गया आहे. ओके, कंडिशन तर चांगली आहे. ही माती सगळी पेट्रोल टाकून साफ करायला लागेल. तर हा आपला बेल्ट आहे. बेल्ट पण चांगला कंडिशन आहे. आपण एकदाच बदलला होता, एकदा ना दोनदा. तर बेल्टसुद्धा चांगल्या कंडिशनमध्ये आहे. आपण सगळं साफ करूया. आतमध्ये क्लचची हालत पण चांगली आहे. आणि आपण हा जो क्रँक आहे ना, हा क्रँक नवीन टाकलेला इंजिन जेव्हा खोललं होतं तेव्हा, कारण पूर्ण तुटला होता. आणि इथे माती आहे ती पेट्रोलने साफ करून घेऊया आणि हे सगळं साफ करून घेऊया.
तो
आणि जास्त मेकॅनिक खोलत नाहीत, तर हे पण तुम्ही खोलून सगळं हे चेक केलं पाहिजे. हे बघा,
देखो ये इसके अंदर एक लॉक नहीं है,
लॉक नाही आहे, लॉक गिर गया.
लॉक गिर गया.
हा बघा, हा लॉक असतो, हा लॉक नाही बोलतो इकडे,
एक क्लच शू है, क्लच शू ही है, क्लच शू बोलता है.
क्लच शू. और ये है मिस्टर आलम, इनको बहुत सारा ज्ञान है. इनको भी एक बार राइड पे लेके जाएंगे एज अ सेफ्टी टेक्नीशियन.
अभी जाम रहेगा, देखिएगा ये इसका स्प्रिंग है, नया डालने का रहता है ना तब लोग खोलते हैं, बाकी जल्दी खोलते नहीं.
साफ करने के लिए कोई खोलता नहीं ऐसा.
ये एकदम फ्री एकदम फ्री रहेगा ना तो पानी चलेगी तुम्हारा गाड़ी. हाँ भाई
तो अभी फ्री कैसे करेंगे उसको?
फ्री करेंगे ना उसको, पेट्रोल वेट्रोल मार के साफ करेंगे अच्छे से तो फ्री होएगा.
इस पे भी कार्बन पकड़ता है ना?
हाँ पकड़ा है ना, देखो ना
हा, याच्यावर पण हा सगळा कार्बन पकडला आहे. या सगळ्या गोष्टी तुमचा एव्हरेज कमी करायला, वाढवायला मदत करतात.
एकदम मस्त.
हे सगळं क्लीन केलं पाहिजे. हे बघा, हे माझा हात बघा लगेच किती काळा झाला. या सगळ्या गोष्टी क्लीन झाल्या पाहिजेत.
तर चला आज इन डिटेलमध्ये हे बघ, माती बघा, माती.
हवा लेके आएगा, मारेंगे ना उड़ेगा।
जरी मी रोज म्हणजे रोज नाही, जरी आपण महिना दोन महिन्यातून हे सगळं करत असतो तरी पण एवढी माती आहे. आणि जी जी लोकं सहा सहा महिने गाडी नाही खोलत त्या मेकॅनिकची वाट लागते, पूर्ण त्यांचा धूर निघतो.
देखो इसका ये भी, ये देखो ये भी फटा है, इंजन कुछ है ना, देखो इधर।
इंजन बुश आहे ना, हां तो पण फाटला आहे.
हाँ देखो ये ये फटा है। अभी इसको बहुत से लोग मशीन से निकालते हैं, पर अपन इधर ही निकाल देते हैं इसको।
हाँ ओके, तो ये भी चेंज कर देंगे अपन, फटा है तो.
हाँ हाँ नया डालेंगे।
अब ये झूले का कंडीशन कैसा है?
ये ठीक है, अंदर का जो बूस्ट है ना उसका प्रॉब्लम था।
अभी अपन ने क्या क्या किया इसमें?
इसके अंदर जो पुराना वाला बूस्ट था वो फट गया था ना, तो उसको मशीन से निकाल के फिर हमने नया बूस्ट इंस्टॉल किया हुआ।
हाँ ओके, बाकी झूला सही है.
बढ़िया है, झूले में कोई दिक्कत नहीं।
तर आपली जी Burgman है ना, वो इंजन इस पे बेस्ड होता है ना, हाँ, तो ये सतत ऐसा हिलते रहता है.
इंजन और चेसिस कनेक्ट करता है।
हाँ, इंजिन आणि चेसी कनेक्ट करता है.
जब आप लोग एक्सीडेंट दोगे ना तो अचानक नहीं भागेगा, पहले ऐसा लिफ्ट करेगा ऊपर फिर इसको लगा देगा।
ओके, तर झुल्याचं मोठंसं योगदान आहे आपल्या ह्याच्यामध्ये, कारण हे इंजिन आणि चेसीला कनेक्ट असतं. तर हे जेव्हा डिसबॅलन्स झालं ना तर गाडी आपली थोडी थोडी वाबल करायला मदत होते. तर आता आपण याच्यामधले ना हे बूस्ट चेंज केलेलं आहे आणि हे काढण्यासाठी तुम्हाला टर्नर फिटरकडे जावं लागतं. तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवेन. याला पण साफ करून आपण लावूया. आणि और इंजन का बूस्ट चेंज करना है ना अपने को. चलो, हा जुना आहे आणि हा नवीन आहे. आपण आपण दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा चेंज करतोय, कारण जशी किलोमीटर गाडी आपली धावते त्यानुसार चेंज केलाच पाहिजे.
इसमें भी है। बहुत से लोगों को कैसा रहता है मालूम है, ये हाइट है ना, ये हाइट वाला, ये हाइट इधर लगा दो, उल्टा लगा दो तो क्या है कि और भड़कना चालू करती है, तो इसको ऐसा लगाना मांगता है।
हम्म हम्म उलटा लगा देता है. ओ हो हो,
ये हाइट वाला रहेगा, नीचे रहेगा, कभी भी ध्यान रखने का।
तर ही लावायची सुद्धा टेक्निक आहे.
इसका हाँ, इसका और इसका जो है, इसका जो है इधर गया, ये वाला जो है, ये हाइट ऊपर रहना चाहिए, ये हाइट ऊपर रहना चाहिए, नीचे नहीं, नीचे नहीं रहना चाहिए।
ओके,
अभी इसका कैसा है, नीचे है, इसका ऊपर रहना चाहिए।
हाँ, क्या बात है, एवढा सगळ्या टेक्निकल गोष्टी आहेत.
हाँ, ये ज़्यादातर रबड़ गिर जाता है ऐसा।
हाँ, अभी भी गिरा हुआ था क्या? नहीं ना?
हाँ, नहीं गिरा तो ऐसा ऐसा होता है ना, ऊपर नीचे जंपिंग करता है तो तो छड़क जाता है।
हाँ.
तो क्या करना पड़ता है, ये जो टाई बेल्ट है ना, इधर लेके इसको ऐसा
बांध द्यायची म्हणजे तो पडणार नाही.
मार देने तो क्या खराब होएगा तो निकलेगा, नहीं तो नहीं निकलेगा अभी वो।
बरोबर. तर ये देसी जुगाड़ है, वो इंडिया में ही पाया जाता है. ये आलम भाई अपना देसी जुगाड़ लगा रहा है. म्हणजे या छोट्या छोट्या सेफ्टी गोष्टी आहेत. त्याचं म्हणणं असं आहे की तिथे जे टायबेल्ट लावलं आहे ना, तर तिकडे ते कालांतराने हलून हलून पडतं, कारण आपली रनिंग जास्त आहे, तर खाली काय होतं ते सांगता येत नाही. तर आपण मागच्या शॉकअप्सरचा पण बूस्ट चेंज करतोय.
ये जुना वाला है,
हा जुना आणि हा नवीन.
ये जुना है, ये नया है।
आता आपण गाडी वॉशिंगला देतोय आणि वॉशिंगला देताना पूर्ण गाडी खोलली आहे. म्हटलं बऱ्याच महिन्यांनी हे कधी वॉश केलं नव्हतं आपण सगळं,
वो तुम्हारा गाड़ी
तर आता हे पण वॉश करूया. त्यासाठी मीटर काढूया, कारण मागच्या मीटरमध्ये पाणी गेलं होतं. तर मीटर काढून हे सगळं वॉश करूया. कुछ हो गया तो है आलम वायरिंग करने के लिए. तर म्हणजे आपल्या रुस्तमची सर्व्हिसिंग म्हणजे प्रॉपर आता झाली आहे, सगळं काम जे काय होतं ते. तर आता गाडी आपली जशी वॉशला दिली आहे, तर इथे आपल्याला भेटायला जशी आपली पोस्ट टाकली ना, तर दोन जण आपल्या भेटायला आलेत. तर इथे आहे राईड ब्लॉगर नितीन, तर त्याची विस्ट्रॉम घेऊन आलाय तो. आणि इथे आपले वसंत भाऊ, ते सुद्धा इथे जवळच होते, तर ते पण आप आले आपल्याला भेटायला. तर खूप खूप धन्यवाद आलात तुम्ही. आणि दुसरं म्हणजे जे मी बोललेलो ना भाऊबाईचं सर्व्हिस गॅरेज, तर इथे आहे बघा, ते इथे हा ॲड्रेस आहे. तर सकाळी लवकर येण्याचा एकच फायदा असतो की आता बारा वाजले, दोन तासात आपलं सगळं काम झालं आहे. आपण दहा वाजता आलो होतो, आता बारा वाजलेत. आणि इथे लाईनमध्ये ना सगळे दुकान आहेत. तर एक नंबर रुस्तम धुवून आलेली आहे चकाचक.
काय चमकते ना धुवून आल्यानंतर. आणि फुल डिझेल वॉश आहे आणि आमचा मालाडमध्ये हा फेमस आहे. एकदम क्लीन करून टाकली. आता ह्या गोष्टी आहेत ना, मी कधीच धुतल्या नव्हत्या, म्हणजे एक दोनदा धुतल्या असतील, पण एवढं क्लीन हे बऱ्याच दिवसानंतर झालेलं आहे. बहुत क्लीन हो गया, पूरा नया लग रहा है गाडी. तर फायनली आपली रुस्तम झालेली आहे रेडी आणि इथे आपले सबस्क्रायबर सुद्धा आलेले आहेत. क्या बात. आणि हेमंत पण आलाय, तर तो सुद्धा त्याच्या गाडीचं काम घेऊन आलाय. तर सजेशन दिलेलं आहे बाबूबाईने, तर त्यानुसार तो सुद्धा करेल काम. तर छान वाटलं. और इधर अपने भाई लोग क्या लगा रहा है अभी? अच्छा पॉलिश, क्या बात है, दुल्हन को सजा रहे.